मुलाचा टिफिन असू द्यात किंवा नवरोबांचा टिफिन, झटपट स्वयंपाक तयार व्हावा अशी प्रत्येक महिलेचीच अपेक्षा असते. म्हणूनच तर मी आज पटकन अशी मसाला भेंडी बनवायला घेतली. ही मसाला भेंडी ना अगदी चुटकीसरशी तयार होते, जास्त काही वेळ देखील लागत नाही. त्याकरिता काय करायचं, भेंडी घ्यायची, व्यवस्थित स्वच्छ धुवून पुसून घ्यायची, नंतर या पद्धतीने छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कापून घ्यायची. या पद्धतीने कापली की आपला वेळ जास्त प्रमाणात वाचतो. आता आपण मसाल्याची तयारी करतोय, त्याकरिता मिक्सरचं भांडं घ्यायचं, ज्यामध्ये जर असं आलं, 7 ते 8 लसूण पाकळ्या, 10 ते 12 कढीपत्त्याची पाने, अर्धा वाटी भाजून घेतलेले शेंगदाणे घालायचे. सोबतच काही सुके मसाले देखील घालून घेऊयात. त्यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा किंवा चवीनुसार लाल तिखट, अर्धा चमचा काळं तिखट, याऐवजी गरम मसाला पण वापरू शकतो, अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा ना मी सुहानाचा मटन मसाला घातला. यामुळे भेंडीच्या भाजीला टेस्ट अप्रतिम येते. लगेचच चवीनुसार मीठ देखील घालून घेऊयात. असं आपण संपूर्ण साहित्य मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलं की आपल्या वाटणाला देखील छान अशी टेस्ट येते आणि सोबतच जास्त वेळ देखील लागत नाही. आपलं बघा या पद्धतीचं वाटण तयार झालंय. थोडंसं जाडसरच मी फिरवून घेतलं, कारण यामध्ये ना शेंगदाण्याची चव जास्त छान येते. लगेच फोडणीकडे वळूयात. त्याकरिता कढाईमध्ये 2 चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचे. दोनही छान असे तडतडले गेले की पुन्हा एकदा थोडीशी कढीपत्त्याची पाने घालायची, कारण कढीपत्ता शरीराकरिता खूपच फायदेशीर असतो आणि हा फोडणीमध्ये घातलेला कढीपत्ता बऱ्याचदा निवडून टाकला जातो, त्यामुळे मी वाटणात देखील घातला होता. लगेचच तयार करून घेतलेलं वाटण घालायचं, जर असं परतवायचं, ज्यामुळे वाटणाला खमंग टेस्ट येते. आता ही बारीक चिरलेली भेंडी देखील घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा जर अशी परतवून घेऊयात. भेंडी कोवळी असल्यामुळे आणि छान अशी कोरडी झाल्यानंतरच चिरून घेतलेली असल्यामुळे याला अजिबात पाणी सुटल्यासारखं होत नाही, चिकटसर होत नाही. मस्त अशी मोकळी सुटसुटीत खमंग चवीची आपली मसाला भेंडी तयार होते. आता यावर झाकण ठेवूयात आणि फक्त 2 ते 3 मिनिटाची वाफ काढून घेऊयात. वाफ काढल्यामुळे भेंडी मऊसूत शिजली जाते, पण तरी देखील आपली ही भेंडी बघा अजिबात चिकट झालेली नाहीये, कारण बऱ्याच जणांचं म्हणणं असतं यावर झाकण ठेवलं की याला पाणी सुटल्यासारखं होतं. तर काय झालं ना, आपण अगोदरच याला फोडणी देऊन घेतलेली असल्यामुळे भेंडीला छान असं शेंगदाण्याचं कोटिंग झालेलं होतं. सर्वांत शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. अगदी चुटकीसरशी आपली मसाला भेंडी बघा किती मस्त अशी तयार झाली. यासोबत मी चपाती बनवणार आहे. आता तुम्ही म्हणाल चपाती तर आम्ही नेहमी बनवतो, यामध्ये काही नवीन आहे, पण बऱ्याच जणांची चपाती मऊ लुसलुशीत होत नाही, टम्म फुलत नाही. त्याकरिता देखील मी खास टिप्स सांगणार आहे. तर सुरुवातीला ना कणिक आपण भिजवून घेतोय, त्याकरिता 1.5 कप कणिक घेतलं, त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. आता थोडं थोडं करत पाणी घालतीये, एकखटी पाणी कधीच घालायचं नाही, त्यामुळे कणिक सैलसर होते.
आणि चपातीची कणिक नेहमी भिजवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, कणिक ही नेहमी छान अशी सॉफ्टच भिजली जायला हवी. बघा या पद्धतीची. आता यावर झाकण ठेवून 15 मिनिटे रेस्ट करिता ठेवून देऊ. तोपर्यंत मी लगेचच वरण भाताचा कुकर लावून घेणार आहे. त्यासाठी अर्धा वाटी तूर डाळ, पाव वाटी मूग डाळ आणि पाव वाटी मसूर डाळ एका कुकरच्या डब्यामध्ये काढून घेतली. ही पहिले स्वच्छ 1 ते 2 पाण्याने धुवून घेऊयात आणि लगेचच गरजेनुसार म्हणजे साधारणतः डाळीपेक्षा दुप्पट प्रमाणामध्ये पाणी घालूयात, ज्यामुळे आपली डाळ व्यवस्थित मऊसूत शिजेल. आता यामध्ये मी काय हळद वगैरे घातलेली नाहीये. आता आपण लगेचच तांदळाचाही डब्बा लावून घेऊ. त्याकरिता 1 वाटी तांदूळ स्वच्छ 1 ते 2 पाण्याने धुवून घेतला. आता 1 वाटी तांदूळ असेल तर त्याकरिता 2 वाटी पाणी घालायचं, चवीनुसार मीठ घालायचे. भात छान असा मऊ लुसलुशीत होण्याकरिता अगदी पाव चमचा साजूक तूप घालायचं, यामुळे भाताला खूप छान असा सुगंध येतो. आता आपले दोन्ही डबे तयार झाले की लगेचच कुकरमध्ये ठेवून घेऊयात आणि 3 शिट्ट्या फुल गॅसवर काढून घेऊयात. तर बघा आपला भातही छान असा मऊ लुसलुशीत शिजून तयार झाला आहे. डाळही व्यवस्थित शिजली गेली आहे. हिवाळ्याच्या दिवसांमध्ये ना मस्त असं गरमागरम फोडणीचं वरण जबरदस्त लागतं. त्यासाठी आपण एक बेसिक तयारी करतोय. तर लालबुंद टोमॅटो छान असा बारीक फोडींमध्ये कट करून घेतलाय. सोबतच 3 ते 4 हिरव्या किंवा लाल मिरच्या, 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि ही घेतलेली थोडीशी कोथिंबीर देखील छान अशी बारीक चिरून घ्यायची. लसूण तुम्ही ठेचून घेतला तरी देखील चालेल. बस इतकंच बेसिक साहित्य आपण या फोडणीच्या वरणात घालणार आहोत. तरी देखील फोडणीच्या वरणाला जबरदस्त टेस्ट येणार आहे. त्याकरिता काय करायचं, कढाईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालायचं. तेल कडकडीत गरम झालं की मोहरी घालायची. मोहरी छान अशी तडतडली गेली की मग अर्धा चमचा जिरे देखील घालायचे. जिरे देखील छान असे फुलले गेले की थोडासा कढीपत्ता घालायचा आणि सुरुवातीला या मिरच्या घालायच्या. मिरच्या अगोदरच घातल्या की त्या तेलामध्ये व्यवस्थित अशा तळल्या जातात आणि त्याचा पूर्णतः अर्क उतरला जातो. वरण जास्त तिखट बनत नाही. आता बारीक चिरलेला लसूण, टोमॅटो देखील घातला. पाव चमचा हळद घातली, चिमूटभर हिंग घातला आणि बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घालूयात. आता यातील कच्चेपणा दूर होईपर्यंत किंवा फोडणी खमंग होईपर्यंत जराशी परतवून घ्यायची आणि लगेचच शिजवून घेतलेली डाळ जरासं पाणी घालून छान अशी घोटून घेतली की या चुरचुरीत फोडणीत घालायची. यामुळे वरणाला तडका अगदी जबरदस्त बसतो आणि खमंगपणा येतो. यावेळेला गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि गरजेनुसार गरज असल्यास थोडंफार पाणी घालायचं. पटापट व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता सर्वात शेवटी चवीनुसार मीठ घालूयात आणि वरणाला एक खळखळून छान अशी उकळी काढून घेऊयात. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपलं फोडणीचं वरण तयार होतं. लहान मुले जरी असतील तुमच्या घरात त्यांना देखील देऊ शकता. आता मी तुम्हाला अगदी सहज सोप्या पद्धतीने टम्म फुलणारी चपाती कशी बनवायची ते दाखवते. त्याकरिता लिंबापेक्षा थोडासा मोठ्या आकाराचा चपातीचा उंडा घ्यायचा, कोरड्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा, जेणेकरून चपाती लाटताना पोळपाट लाटण्याला चिकटणार नाही. आता हा उंडा बघा मी पुरीच्या आकाराचा लाटून घेतलाय. याला व्यवस्थित असं तेल लावून घेतलं.
आता तेल तुम्ही कमी अधिक लावू शकता. कमी जरी लावलं तर एक टिप्स महत्त्वाची लक्षात ठेवायची, यावर थोडंसं कोरडं पीठ टाकायचं. आता माझी ही अनोखी उंडा करण्याची पद्धत बघा. आपण जसे मोदक बनवतो ना, मोदकांना कळ्या पाडतो ना, अगदी सेम पद्धतीने हा उंडा जवळजवळ कळ्यांसारखाच करून घ्यायचा, बंद करायचा आणि थोडासा पसरट आकार देऊन घ्यायचा. आता हा मी कोरड्या पिठामध्ये पहिले घोळून घेते, जेणेकरून चपाती लाटताना ती पोळपाट लाटण्याला चिकटणार नाही. आता शक्य तेवढी गोल गरगरीत आणि दोनही साईडने अलटपलट करून ही लाटून घेऊयात. तर बघा, पोळी लाटताना तुमच्या लक्षात येत असेल, यामध्ये जरासा हवेचा बबल आहे, ज्यामुळे आपली ही चपाती खूप छान अशी टमटमीत फुलते. या पद्धतीने तुमची 2 घडीची चपाती तयार होते. 2 लेअर अगदी मस्त अशा फुलतात. लाटून घेतलेली चपाती लगेचच भाजून घेऊयात. त्याकरिता तवा अगोदरच छान असा कडकडीत गरम करून घेतलाय, त्यावर चपाती घातली. या चपातीला हलकेसे बुडबुडे आले की मगच ही आता पलटवून टाकायची. आता याला तुम्हाला आवडत असल्यास तेल तूप लावून घेऊ शकता. चपाती भाजत असताना एक महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवायची, गॅसची फ्लेम फुलच असावी आणि तवा देखील छान असा कडकडीत गरमच असावा. तर बघा, पुन्हा एकदा चपाती मी पलटवून घातली, काय मस्त अशी टमटमीत फुलायला सुरुवात झाली आहे. चपाती ही भाजत असताना जास्त वेळेला देखील अलटपलट करायची नाही, ही देखील महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवायची. बघा काय मस्त आपली मऊ लुसलुशीत चपाती तयार झाली. या पद्धतीची चपाती ना अगदी 2 दिवस जरी ठेवली तर असून अशीच मऊ लुसलुशीत राहते. आता तुम्हाला खमंग चपाती भाजलेली आवडते की जराशी कमीच, ते तुमच्या हिशोबाने करा आणि अशा पद्धतीने चपात्या नक्की बनवून बघा. आपलं गरमागरम जेवणाचं ताट तयार झालेलं आहे. ही मसाला भेंडी मी मुलाच्या डब्याला बनवून दिली होती, त्याला ती खूपच आवडली आणि जेव्हा शाळेतून घरी येतो त्यावेळेला देखील त्याला पुन्हा एकदा भूक लागतेच, त्यावेळेला मी वरण भात देत असते. तर तुमच्या मुलांचं जेवणाचं नियोजन कसं असतं तुम्ही कमेंट्स करून नक्की सांगू शकता. तर तुम्हाला आजचा हा माझा जेवणाचा मेनू कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.